राज्यात पाऊस सुट्टीवर गेलाय का असा प्रश्न पडत असतानाच अनेक जिल्ह्यांना आता हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अनेक जिल्ह्यांना ऑरेंज तर अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट सुद्धा हवामान खात्याने IMDने जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे इथून पुढे राज्याची पावसाची काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्याला काय अलर्ट दिलेला आहे, नेमकी मान्सूनची काय स्थिती आहे, हे सगळं आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की सागरी भागाची नेमकी काय स्थिती आहे, सागरी भागामध्ये नेमकी वादळी वाऱ्यांची काय स्थिती आहे. तर IMDने हवामान विभागाने जारी केलेल्या या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येतात. इकडे बे ऑफ बंगाल आहे, बंगालचा उपसागर आहे आणि इकडे अरबी समुद्र आहे. अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. तर इकडे बे ऑफ बंगालमध्ये सुद्धा गोलाकार वारे वाहताना दिसून येत आहेत, चक्राकार वारे दिसून येत आहेत आणि त्यांचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावर सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. इथे आपण बघू शकतो की ह्या वाऱ्यांचा, या ढगांचा परिणाम म्हणून विदर्भावर मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. याचबरोबर इकडे कोकणावर आणि महाराष्ट्रातल्या मध्य महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये ढग दाटलेले या इमेजच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आता सॅटेलाइट इमेजचा अंदाज घेत हवामान तज्ज्ञ KS Hosalikar यांनी काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण त्यांच्या या ट्विटच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर KS Hosalikar या हवामान तज्ज्ञ यांनी म्हटलेलं आहे की पुढील 24 तासात कोकण व घाट भागात काही ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस असणार आहे. राज्याच्या आतल्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भ लक्ष ठेवा, Mumbai, ठाणे हलक्या मध्यम सरी असणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की पुढच्या 24 तासामध्ये कोकण किनारपट्टीसह महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. जसं की आपण सॅटेलाइट इमेजमध्ये बघितलं की अरबी समुद्र आणि बे ऑफ बंगालमध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. गोलाकार चक्राकार वारा तयार झालेला आहे, लो प्रेशर क्रिएट झालेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत आणि त्याचाच अंदाज घेत होसाळीकर यांनी हे अत्यंत महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे. आता स्पेसिफिक कोणत्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर या आजच्या मॅपमध्ये आज काय अलर्ट दिलेले होते हवामान खात्याने हे आपण समजून घेऊ शकतो. इकडे विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला होता. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, त्याच्या खालोखालच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा म्हणजे वाशिम, बुलढाणा, नांदेड या अशा संपूर्ण पट्ट्यामध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला होता. तर इकडे उत्तर महाराष्ट्रात नंदुरबारमध्ये, त्याच्या खालोखाल नाशिकच्या घाटपट्ट्यामध्ये आणि ठाणे, Mumbai अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला होता. तर कोकणातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला होता. त्यामध्ये पालघर, पुण्याचा घाटाचा परिसर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अशा या संपूर्ण पट्ट्याचा ऑरेंज अलर्टमध्ये आज समावेश करण्यात आलेला होता. याचा अर्थ असा की ऑरेंज अलर्ट जारी केलेल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडाटासह आज मुसळधार पाऊस पडू शकतो असा इशारा हवामान खात्याने दिलेला होता. त्यानुसार आज तुमच्या इथे तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडतोय का, नेमकी काय तुमच्या जिल्ह्यात तुमच्या शहरात स्थिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर उद्या सुद्धा विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता उद्या सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यात उद्या मात्र पाऊस नसणार आहे. ऑरेंज किंवा येलो अलर्ट कोणत्याही जिल्ह्याला देण्यात आलेला नाहीये विदर्भ उत्तर महाराष्ट्रातल्या. मात्र रायगड, रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना, कोकणातल्या या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट उद्या सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तर त्याच्यावर म्हणजे पालघर, ठाणे, नाशिकचा घाटाचा पट्टा, पुण्याचा घाट परिसर, साताऱ्याचा घाट परिसर, खाली सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा घाटाचा परिसर इथे सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस येलो अलर्ट जारी करण्यात आलेल्या या जिल्ह्यांमध्ये उद्या सुद्धा पडू शकतो. तर रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता परवाची सुद्धा स्थिती या पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. 25 तारखेची स्थिती या मॅपमध्ये आपण आता बघत आहोत. तर 25 तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिलेला आहे. विजांच्या कडकडाटासह या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. मात्र 25 तारखेला कोणत्याही जिल्ह्याला ऑरेंज किंवा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला नाहीये. याचा अर्थ की अति तीव्र असा पाऊस 25 तारखेला पडणार नाहीये असा याचा अर्थ होतो. तर इकडे आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल आणि मराठवाड्यातले काही जिल्हे असतील इथे, याचबरोबर कोकणातल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र हा पाऊस कमी आणि मध्यम स्वरूपाचा असणार आहे, कारण अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये जिथे जिथे आपल्याला येलो झोन दिसतोय, येलो अलर्ट दिसतोय, तिथे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे 26 तारखेची, ती सुद्धा पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर 26 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र 26 तारखेला सुद्धा रेड किंवा ऑरेंज अलर्ट कोणत्याही जिल्ह्याला नसणार आहे. इकडे आपण बघू शकतो की विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया यासोबतच इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्या खाली संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम अशा या संपूर्ण पट्ट्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर इकडे आपण बघू शकतो की ठाणे, त्याच्या खालोखाल रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जो घाटाचा पट्टा आहे ज्यामध्ये पुण्याचा घाटाचा परिसर असेल, साताऱ्याचा घाटाचा पट्टा असेल, कोल्हापूरचा घाटपट्टा असेल, अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा येलो अलर्ट 26 तारखेला जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर इकडे बघितल्याप्रमाणे इथे सुद्धा या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. अशा प्रकारे येलो अलर्ट दिलेल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर 27 तारखेला बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि धुळ्यात फक्त पाऊस असणार आहे. मात्र विदर्भात इथून पुढे पाचव्या दिवशी सुद्धा म्हणजे 27 तारखेला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर घाटाचा जो पट्टा आहे Pune, सातारा आणि कोल्हापुराचा इथे सुद्धा इथून पुढे पाचव्या दिवशी म्हणजे 27 तारखेलाही या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र 27 तारखेलाही कोणत्याही जिल्ह्याला रेड किंवा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला नाहीये. याचा अर्थ असा की आज आणि उद्या अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो असं या मॅप्सच्या माध्यमातून, सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आणि हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी जारी केलेल्या पोस्ट केलेल्या ट्विटच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथून पुढचे 5 दिवस कसे असणार आहे, कसं हवामान तुमच्या जिल्ह्यात असणार आहे हे आपण या मॅपच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला या मॅप संदर्भात किंवा वेदर रिपोर्ट संदर्भात, मान्सून संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.